जमिनीचं सपाटीकरण करणं हा मोठा खर्चाचा विषय असून त्यासाठी लागणारा वेळ आणि मशीनची उपलब्धता यामुळे ते जास्तच अडचणीचं वाटतं. आपली जमीन जर चढ उताराची असेल तर अशा जमिनीवर पिकांचं चांगलं उत्पादनही मिळत नाही. चढ उताराच्या जमिनीत यंत्राचा वापर करणं शक्य होत नाही. अशा जमिनीचं जर सपाटीकरण केलं तर त्याचा निश्चितच फायदा होतो. जमीन सपाटीकरणाचे फायदे काय आहेत आणि हे सपाटीकरण सोपं होण्यासाठी कोणकोणती यंत्रे आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. जमीन जर चढ उताराची असेल तर पिकाला समप्रमाणात पाणी दिलं जात नाही. त्यामुळे दिलेलं पाणी शेताच्या शेवटच्या टोकापर्यंत पोहोचण्यास जास्त वेळ लागतो. शिवाय पाणी देखील जास्त द्यावं लागतं. याउलट काही ठिकाणी पावसाचं पडणारं पाणी हे पिकाच्या मुळाजवळ साचून राहतं. पावसाचं पाणी किंवा सिंचनाचं पाणी जर पिकाच्या मुळाजवळ साचून राहिलं तर रोपे पिवळी पडणं, कुजणं, रोपांची मर होणं किंवा रोपे खराब होणं यासारखं नुकसान होतं. पण जर जमिनीचं योग्य सपाटीकरण केलं की जमिनीवरील मातीची उलटापालट होऊन सुपीक मातीचा थर तयार होतो. त्यामुळे पिकाला योग्य प्रमाणात ऑक्सिजनचा पुरवठा होऊन पिकाची वाढ होते. पिकाची एकसमान वाढ होऊन तणांचा प्रादुर्भाव कमी राहतो. त्यामुळे पिकाच्या चांगल्या वाढीसोबतच उत्पादन आणि गुणवत्तेतही चांगला फरक दिसून येतो. हे झाले जमीन सपाटीकरणाचे फायदे. आता पाहूया जमीन सपाटीकरणासाठी कोणकोणती यंत्रे आहेत. जमीन सपाटीकरणाचं काम हे तसं खूप वेळखाऊ असतं. आपल्याकडे जमीन लेव्हल करण्यासाठी फक्त JCB आणि लेव्हलरचा वापर केला जातो. पण यापेक्षाही चांगली यंत्रे विकसित झाली आहेत, ज्यामुळे सपाटीकरणाचं काम सहज आणि चांगल्या प्रकारे होतं. यामध्ये पहिलं यंत्र आहे ट्रॅक्टर चलित लेझर लँड लेव्हलर. ट्रॅक्टर चलित लेझरद्वारे नियंत्रित केलं जाणारं लेव्हलर हे पूर्णपणे ॲटोमॅटिक पद्धतीने चालतं. या तंत्रामध्ये जमिनीच्या सपाटीकरणाची अचूक पातळी राखली जाते. हे यंत्र संपूर्णपणे स्वयंचलित असल्यामुळे ऑपरेटरवर कमी प्रमाणात भार येतो. या तंत्रज्ञानामध्ये प्रकाश किरण उत्सर्जित करण्यासाठी एक ट्रान्समीटर युनिट वापरतात, ज्याला लेझर ट्रान्समीटर म्हणतात. हे शेतात 1000 मीटर व्यासापर्यंत वर्तुळाकार प्रकाश किरण सोडतं. लेझर ट्रान्समीटर हे वेगवेगळ्या क्षमतेचे असतात. हे किरण लेव्हलर वर बसवलेल्या लेझर रिसिव्हरद्वारे मिळतात. मिळालेले सिग्नल हे लेव्हलर ब्लेड खाली वर करून जास्तीची माती समपातळीत पसरवतं. लेझर लँड लेव्हलर वापरण्याआधी शेताची मशागत करून साधी फळी मारली जाते, जेणेकरून यंत्रणेने माती काढणं सोपं जाईल. सपाटीकरणासाठी वापरलं जाणारं दुसरं यंत्र आहे टेरेसर ब्लेड लेव्हलर. हे ट्रॅक्टर चलित अवजार असून जमिनीचा उंच सखलपणा, खाचखळगे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर माती सहज ओढून नेऊन भरता येते. त्यामुळे जमीन सपाट होऊन जमीन पीक पेरणीसाठी योग्यरित्या तयार होते. या अवजाराने एका दिवसाला 4 ते 5 हेक्टर जमिनीचं सपाटीकरण केलं जाऊ शकतं. हे लेव्हलर 1.5 ते 3 मीटर रुंदीपर्यंत उपलब्ध आहे.
जमिनीचं सपाटीकरणासाठी वापरली जाणारी मोठमोठी मशिनरी व त्यावर होणारा खर्च कमी करण्यासाठी ट्रॅक्टर चलित हायड्रोलिक लेव्हलरचा वापर करता येतो. या यंत्राने सपाटीकरणासोबतच शेतातील बांधबंदिस्ती, शेतातील कचरा जमा करणं अशा कामासाठी देखील या यंत्राचा वापर होऊ शकतो. याशिवाय थोड्याशा जमिनीच्या सपाटीकरणासाठी बैलचलित लाकडी फाटा यासारखी यंत्रेही उपलब्ध आहेत. अशा प्रकारची यंत्रे वापरून सपाटीकरणाचं काम सोपं आणि सहज करता येतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.